मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट प्रेक्षकांना खूपच आवडत असतात. यामध्येच आता ठरलं तर मग मालिकेत आपल्याला सायली ही बदलताना दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्येच अर्जुन व सायली हे दोघे मिळून मर्डरची तपासणी करण्यासाठी वेषांतर करून जाणार आहेत. यामध्ये आपल्याला ना सायलीचा बदललेला लुक दिसणार आहे. म्हणजेच मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला सायलीचा पुन्हा मेकओव्हर होताना दिसणार आहे. परंतु तिचेही प्रेक्षकांना आवडले नाहीये. किती वेळा तेच तेच दाखवत आहे. या कपड्यांमध्ये सायली जराही नीट दिसत नाहीये. जशी आहे तशीच दाखवा, उगाचच काहीही दाखवू नका, यासारखे कमेंट प्रेक्षक करताना दिसत आहे. म्हणून ठरलं तर मग मालिकेच्या या भागावरती प्रेक्षक भडकले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच या मालिकेच्या भागावरती तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.